Hello friends, स्वागत आहे तुमचं RaniGk ह्या चॅनलवरती. प्रश्न पहिला आहे, जगातील सर्वात सुंदर साप कोणता आहे? Option A python, B Dhaman, C cobra, D shieldtail. Friends, तुम्हाला जर उत्तर येत असेल तर कमेंटमध्ये टाईप करा. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन डी शील्डटेल हा जगातील सर्वात सुंदर साप आहे. प्रश्न दुसरा आहे, कोणत्या शहराला स्वप्नांचे शहर म्हटले जाते? Option A Jaipur, B Kolkata, C Punjab, D Mumbai. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन डी मुंबई. मुंबई शहराला स्वप्नांचे शहर असं म्हटले जाते. प्रश्न तिसरा आहे, कुरकुरे खाल्ल्याने कोणते अंग खराब होते? ऑप्शन ए पाय, बी लिव्हर, सी किडनी, डी डोळे. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन बी लिव्हर. कुरकुरे खाल्ल्याने लिव्हर हे अंग खराब होते. प्रश्न चौथा आहे, कोणत्या देशात पक्ष्यांसाठी हाताने घरटे बनवले जाते? Option A Australia, B Pakistan, C Bharat, D Iran. Friends, उत्तर येत असेल तर कमेंटमध्ये उत्तर टाईप करा. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन बी पाकिस्तान. पाकिस्तान या देशामध्ये पक्ष्यांसाठी हाताने घरटे बनवले जाते. प्रश्न पाचवा आहे, नरेंद्र मोदी यांच्या चष्म्याची किंमत किती आहे? ऑप्शन ए 25,000, बी 25, सी 38,000, डी 45,000. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन डी 45,000 ते 1 लाखापर्यंत नरेंद्र मोदी यांच्या चष्म्याची किंमत आहे. प्रश्न सहावा आहे, जास्वंदाचे फूल खाल्ल्याने कोणता आजार बरा होतो? ऑप्शन ए अर्धांगवायू, बी मूळव्याध, सी थायरॉइड, डी मधुमेह. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन बी मूळव्याध. जास्वंदाचे फूल खाल्ल्याने मूळव्याध हा आजार बरा होण्यास मदत होते. प्रश्न सातवा आहे, रेल्वेच्या हॉर्नचा आवाज किती लांब पोहोचतो? Option A 6 kilometre, B 10 kilometre, C 15 kilometre, D 20 kilometre. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन ए 6 किलोमीटर. रेल्वेच्या हॉर्नचा आवाज 6 किलोमीटर लांबपर्यंत पोहोचतो. प्रश्न आठवा आहे, कोणता प्राणी काही न खाता एक वर्ष जगू शकतो? ऑप्शन ए कुत्रा, बी मगर, सी विंचू, डी कासव. फ्रेंड्स, उत्तर येत असेल तर कमेंटमध्ये टाईप करा.
या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन सी विंचू. विंचू हा प्राणी काही न खाता एक वर्ष जगू शकतो. प्रश्न नववा आहे, तिरुपती बालाजी मंदिर कोणत्या राज्यात आहे? Option A Madhya Pradesh, B Uttar Pradesh, C Karnataka, D Maharashtra. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन बी आंध्र प्रदेश. तिरुपती बालाजी मंदिर हे आंध्र प्रदेश राज्यात आहे. प्रश्न दहावा आहे, रक्ताचा पाऊस कोणत्या देशात होतो? Option A Bharat, B Pakistan, C Italy, D Iran. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन सी इटली. रक्ताचा पाऊस हा इटली देशामध्ये होतो. फ्रेंड्स, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये सांगा व त्याचबरोबर तुमची किती प्रश्नांची उत्तरं बरोबर आली हे देखील कमेंट करा. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून अशीच नवनवीन माहिती तुमच्यापर्यंत पोहोचेल. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.